सत्यमेव जयते. मी या चॅनलवरून मला जसं जमेल तसं काही घटना, काही प्रसंग, काही कायदेशीर निर्णय या संबंधाने माझी भूमिका मांडण्याचा प्रयत्न करते. मी इथून का बोलतीये त्याचं कारण नीट समजून घ्या. मी जेव्हा वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरून बोलत असते त्यावेळेला तिथे काही वेळेच्या मर्यादा असतात आणि तिथून बऱ्याचदा मला माझी भूमिका मांडताना त्याचं नेमकं कारण काय आहे, त्याच्या पुढचा आणि मागचा संदर्भ काय आहे तो स्पष्ट करून सांगण्यावर मर्यादा येतात. तेव्हा मला मानणारा जो वर्ग आहे, मला ऐकणारा आणि समजून घेणारा जो वर्ग आहे त्याच्या मनात कुठलेही किंतु परंतु राहू नयेत, त्यामुळे त्यांना ती भूमिका स्पष्ट करून सांगता आली पाहिजे, म्हणून मी या प्लॅटफॉर्मवरून तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करते. इथे प्रसारित केलेला व्हिडिओ कुणाला उचलायचा असेल तर त्याला हरकत नाहीये, मात्र तो उचलताना तो जशाच तसा प्रसारित होणार असेल तर ठीक आहे. त्याच्यात जर इतर काही कंटेंट घुसडला जाणार असेल, त्याच्यात जर इतर गोष्टी मोडतोड करून दाखवल्या जाणार असतील तर मात्र निश्चितपणे त्याला माझा आक्षेप असेल आणि त्यावर यूट्यूबच्या नियमानुसार माझ्याकडून कारवाई होऊ शकते. हे <laughs> याचा दुरुपयोग होऊ नये यासाठी सांगितलं पाहिजे. आणि आता महत्त्वाचं की ज्या संबंधाने मी आज आपल्याशी चर्चा करते, आजचा महत्त्वाचा जो निर्णय आहे की Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये उज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक झालेली आहे. खरं तर कुणाची कुठे नेमणूक व्हावी हा तसा अलिहिदा प्रश्न आहे. एखाद्या प्रकरणात वकील कोण असावा कोण नसावा हे ठरवण्याचा अधिकार त्या त्या संबंधित केसमध्ये जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाचा आहे. त्यांचं ते स्वातंत्र्य आहे आणि ते स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. परंतु वकील उज्वल निकम यांच्याबद्दल काही आक्षेप जे मला महत्त्वाचे वाटतात ते मी अर्थात माध्यमांशी बोलतानाही व्यक्त केलेत आणि ते मी पुन्हा एकदा आपल्यासमोरही सांगितले पाहिजेत. advocate Ujjwal Nikam हे प्रकाश झोतात कधीपासून आले? तर आपण जर नीट त्याचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की जेव्हा अजमल कसाबांची केस झाली आणि अजमल कसाबच्या केसमध्ये सरकारी वकील म्हणून उज्वल निकम उभे राहिले तेव्हा निकम अतिशय प्रकाश झोतात आले. अजमल कसाबला फाशी झाली. पण हे नीट समजून घेतलं पाहिजे की या केसमध्ये कुणीही वकील नेमला असता तरीसुद्धा अजमल कसाबला फाशीच झाली असती, कारण कुठलीही केस लढताना ती ग्राउंड आणि फॅक्ट्सवर लढली जाते आणि ग्राउंड आणि फॅक्ट्स अजमल कसाबच्या केसमध्ये इतके स्ट्रॉंग होते, ती राष्ट्रविरोधी कृती होती, तो घटनास्थळावर सापडलेला होता आणि त्या केसमध्ये त्याच्या विरुद्ध प्रचंड प्रचंड पुरावे होते. त्यामुळे या सगळ्या केसचा निकाल जो आहे तो अपेक्षेप्रमाणे लागला, पण याचं क्रेडिट गेलं ते निकमांकडे.
आणि तिथून मग निकम प्रकाश झोतात आले. परंतु निकमांची दुसरी बाजू आपल्याला माहीत आहे का? सव्वीस सप्टेंबर दोन हजार सहाला नागपूरपासून सदोतीस किलोमीटर अंतरावर जे खैरलांजी नावाचं गाव आहे, या गावामध्ये एक घटना घडली. सिद्धार्थ गजभिये नावाच्या एका दलित माणसाच्या शेतातून गावकरी रस्ता मागत होते आणि त्याने रस्ता दिला नाही. यातून सिद्धार्थ गजभियेला प्रचंड मारहाण झाली. सिद्धार्थ गजभिये जीव वाचून पळाला आणि बाजूच्या कामठी गावात जाऊन त्याने पोलिसांमध्ये कंप्लेंट दिली. ही पोलिसांमध्ये जी कंप्लेंट दिली त्याच्यामध्ये साक्षीदार होती दोन माणसं, एक भैयालाल भोतमांगे आणि दुसरी त्याची पत्नी सुरेखा भोतमांगे. याचा राग खैरलांजीतल्या लोकांना आला आणि सगळ्या गावातल्या लोकांनी ठरवलं की नाही, आता याला उत्तर द्यायचं आहे. भैयालाल भोतमांगे कामासाठी म्हणून बाहेर पडलेले. घरामध्ये फक्त पत्नी सुरेखा भोतमांगे, मुलगी प्रियंका भोतमांगे आणि दोन मुलं रोशन आणि सुधीर हे चार जण होते. आधी त्या लो सगळ्या लोकांनी मिळून त्या कुटुंबावर हल्ला चढवला. मग त्या त्यांना बेदम मारहाण झाली. दोन भावांच्या देखत जी त्यांची बहीण होती अल्पवयीन प्रियांका, या प्रियंकावर सामूहिक बलात्कार झाले. जी पत्नी आहे भैयालाल भोतमांगेची, त्या सुरेखा भोतमांगेवर सुद्धा सामूहिक बलात्कार झाले. हे सगळे बलात्कार हे उघड्या डोळ्यांनी दोन मुलं बघत होती, रोशन आणि सुधीर. नंतर यांचे हालहाल करून यांना मारलं गेलं आणि इतकं क्रौर्य त्या घटनेमध्ये होतं की ही घटना फक्त महाराष्ट्रात नाही, देशभरात नाही, तर जगभरात चर्चेला आली. आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय संघटना युनो या दोन्हीकडे या केसच्या संदर्भाने प्रदीर्घ अशा चर्चा झाल्या. तुम्ही गुगल केलं आणि कुठल्याही चॅनल आणि पेपरची बातमी काढली तरी तुम्हाला भोतमांगे केस अभ्यासायला मिळेल. इतकी मोठी घटना झाली, दलित कुटुंबावर एवढा मोठा अन्याय झाला, सरकारी वकील नेमले होते ते उज्वल निकम. काय झालं त्या केसमध्ये? तर भोतमांगे कुटुंबाच्या संबंधाने, दलित कुटुंबाच्या संबंधाने एवढी मोठी घटना घडली. चाळीस आरोपी होते, चाळीस मधले तब्बल एकोणतीस लोक हे बाजूला झाले, निर्दोष सुटले आणि फक्त अकरा लोकांवर दोषारोपपत्र आलं. बघा केस काय झाली ती. फक्त अकरा, अकरामधले दोन लोक खटला चालू असताना मरून गेले, निकाल लागलाच नाही. या संपूर्ण केसमध्ये अजिबात ॲट्रॉसिटीची केस लागली नाही. या कुटुंबामध्ये एकच माणूस शिल्लक राहिलेला होता, तो म्हणजे भैयालाल भोतमांगे. भैयालाल भोतमांगे निकाल मागून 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 थकला. शेवटी दोन हजार सतराला भैयालाल भोतमांगे सुद्धा मरून गेले.
न्याय नाही मिळाला. या केसचे वकील होते advocate Ujjwal Nikam. Advocate Ujjwal निकमांच्या संदर्भाने अजून दुसरी गोष्ट समजून घ्या की उज्ज्वल निकम हे या लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढलेले आहेत. नुसतं एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीने जे अधिकृत प्रवक्त्यांची यादी जाहीर केली त्या अधिकृत प्रवक्त्यांच्या यादीमध्ये उज्ज्वल निकम आहे. तिसरा मुद्दा, advocate Ujjwal Nikam यांचा मुलगा जो वकील आहे याने धनंजय मुंडेंची केस घेतलेली होती. म्हणजे हे फार विचार करण्यासारखं आहे की Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये एकीकडे जेव्हा मुंडेंकडे संशयाची सुई दाखवली जाते Suresh धसांकडून, अगदी त्याच वेळेला निकमांचा मुलगा मात्र मुंडेंची केस लढतो, हे फार विचार करण्यासारखं आहे. चौथी गोष्ट, advocate Ujjwal Nikam यांची पहिल्यांदा मागणी Suresh धसांनी केली. उज्ज्वल निकम भाजपच्या प्रवक्तेपदाच्या यादीतील एक जण आहेत ज्यांनी निवडणूक लढवली आहे भाजपच्या तिकिटाची. Suresh Dhas भाजपचे आहेत. ज्या बीड आणि परळीच्या पोलिसांच्या बद्दल वारंवार आक्षेप घेतले जातात, या पोलिसांच्या नियुक्त्या कोण करतं तर अर्थात गृह खातं करतं. गृहमंत्री कोण आहेत तर मागच्या दहा वर्षापैकी साडेसात वर्ष गृहमंत्री हे Devendra fadnavis चे आहेत. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला जर खरंच न्याय द्यायचा असेल आणि संतोष देशमुखांचे कुटुंबीय म्हणतात की पोलिसांना सहआरोपी करा, सहआरोपी करणं तर लांबच, परंतु या सबंध घटनेत ज्यांनी टाळाटाळ केली आणि ज्यांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे संतोष देशमुखांवर मृत्यूचा प्रसंग ओढवला ते पी आय पाटील महाजन या दोघांचं निल सहआरोपी सोडा, निलंबन सोडा, बडतर्फी तर अजिबात म्हणजे दूरच, बिलकुल कुठलीही कारवाई केली गेली नाही. Devendra fadnavis आंनी ती कारवाई का केली नसेल? विशेष मी मगाशी सांगताना राहून गेलं, ज्या खैरलांजीमध्ये हे सगळं घडलं होतं ना, त्याच खैरलांजीला नंतर तंटामुक्त गाव योजनेचा पुरस्कार सुद्धा मिळाला होता. उज्ज्वल निकम यांनी ज्या Ajmal Kasab ची केस लढली होती त्या Ajmal Kasab च्या केसमध्ये अजून दोन लोक होती. एक होता सबाउद्दीन शेख आणि दुसरा होता फहीम अन्सारी. हे सबाउद्दीन शेख आणि फहीम अन्सारी या दोन लोकांना यांच्या खिशात राजभवनाचा नकाशा सापडला होता, पण हे दोन लोक नंतर सबळ पुराव्याअभावी सुटून गेले. उज्ज्वल निकमांच्या संबंधाने आत्तापर्यंत जर त्यांच्या केसेसचा जर रेशो काढला तर जेव्हा त्यांच्या केसेसमध्ये एक एक नव्वद टक्के जर केसेस बघितल्या तर त्याचे निकाल हे बऱ्यापैकी संदिग्धतेने लागलेले निकाल आहे.
आता अशी सगळी परिस्थिती असताना आणि पोलिसांच्या नेमणुका देवेंद्रजींकडूनच होतात आणि देवेंद्रजीच त्यावर ॲक्शन घेत नाहीत. रोज देवेंद्रजींच्या पक्षाचे आमदार पत्रकार परिषदांमधून कागद भिरकावतात, मात्र ते कागद भिरकावत असताना त्यातली जी माहिती आहे त्या माहितीनुसार पोलीस कारवाई करत नाहीत. पोलीस पुन्हा भाजपच्या गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत आहेत. तेव्हा या सगळ्या प्रकरणांवर आपण किती विश्वास ठेवायचा? हे सगळं चालू असताना ज्या चक्रावून टाकणाऱ्या घटना घडतात, काल या संबंधाने लोकशाही चॅनलवर Dhananjay देशमुखजी आणि Manoj jarange हे दोघे बोलत होते. त्यातलं Manoj jarange यांचं वाक्य फार महत्त्वाचं होतं. ते असं म्हणाले की देशमुख हत्या प्रकरणाच्या आडून सरकार आपला अजेंडा राबवत आहे का? एक्झॅक्टली हीच गोष्ट मी अनेक वेळा सांगायचा प्रयत्न करते की Santosh Deshmukh हत्या प्रकरण हे भाजपा इष्टापत्ती म्हणून हाताळत आहे का? उज्ज्वल निकमांच्या संबंधाने ज्या आत्तापर्यंतच्या ज्या असंख्य केसेस आम्ही बघतो त्या केसेसमध्ये नंतर पुढे काय होतं ते कळत नाही. अशा वेळेला ही केस कितपत तग धरू शकेल? कारण चाळीस आरोपींमधल्या एकतीस आरोपी निर्दोष सुटतात, अकरा शिल्लक राहतात, अकरातले दोन खटला चालू असताना मरून जातात, पण खटल्याचा निकाल अजिबात लागत नाही. उरलेले आठ, त्या आठपैकी एकालाही फाशी होत नाही. ही निकमांनी जगप्रसिद्ध लढलेल्या केसची हिस्ट्री आहे आणि निकम भाजपाचे आहेत. असं सगळं असताना आपण किती अपेक्षा करायच्या या सगळ्यांकडून? पण तरीसुद्धा माझं पुन्हा म्हणणं आहे की वकील कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार संपूर्णतः त्या त्या पीडित कुटुंबाचा आहे. त्यामुळे जर पीडित कुटुंबाला असं वाटत असेल की आमची केस अमुक एका वकिलांनी लढावी, तर निश्चितपणे त्यांच्या इच्छेचा आपण सन्मान केला पाहिजे. परंतु देशमुख कुटुंबाच्या त्या या त्रासाला कारणीभूत असणारे, Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला कारणीभूत असणाऱ्या लोकांना शिक्षा होण्यासाठी तुमच्या माझ्या प्रत्येकाने डोळ्यात तेल घालून सतर्कतेने या केसकडे बघत राहिलं पाहिजे की या केसमध्ये कुठूनही कशीही कसूर होता कामा नये, ढिलाई होता कामा नये. या केसमधला एक एक आरोपी, त्या आरोपीच्या संबंधाने काय काय हालचाली होतात याकडे सुद्धा आपण बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. कायद्याच्या अशाच काही अजून ज्याला आपण हिडन अँगल किंवा जे आपल्या दृष्टीपथास न पडलेले पैलू आहेत त्यावर चर्चा करत राहूयाच. तुर्तास तुम्हाला माझ्या म्हणण्यामध्ये काही अडचणी वाटतात का? तुम्हाला काही अजून काही बोलायचं आहे का? तुम्ही माझ्याशी बोलू शकता, तुम्ही मला सांगू शकता, तुमचं म्हणणं थेटपर्यंत थेटपणे माझ्यापर्यंत पोचवू शकता. Thank you.